हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stipend. Stipend चा मराठीत अर्थ सेवावेतन, पगार, विद्यावेतन, एखादे काम, कौशल्य शिकत असताना मिळणारे वेतन, वृत्तीवेतन होत आहे. Stipend ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Our company offers a monthly stipend of rupees five thousand. दुसरा वाक्य आहे, He has been granted a stipend of rupees ten thousand per month by the university. तिसरा वाक्य आहे, We offer a monthly stipend plus a travel allowance. चौथा वाक्य आहे, This sum was nearly a third of his total stipend. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.